आज या सार्वजनिक जीवनात गेली पस्तीस वर्षे काम करत असताना कायम माझ्या मराठा बांधवांबरोबर खांद्याला खांदा लावून सगळ्या ठिकाणी काम केलं ज्या गणेश मंडळाच्या माध्यमातून कामाला सुरुवात केली आमच्या अध्यक्ष स्वर्गीय होते होते मंडळाचे अध्यक्ष चव्हाण मालिकदा त्यामुळं समाजातील घटकाशी कायम त्यांच्या बरोबर राहण्या आणि आपला ऋणानुबंध आपण सगळे एकमेकांच्या बरोबरही वाढलेलो हो। आहोत तशाच पद्धतीने आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे आणि त्यांनी दिलेले संस्कार आणि त्यांनी दिलेल्या प्रेरणेनुसार आपण सगळेजण काम करतो प्रत्येकजण हा समाजाची ही समाज व्यवस्था आहे ती त्या त्या कालावधीनुसार त्या त्या पद्धतीनुसार झाली आणि त्या समाज व्यवस्था या सुद्धा आपल्या चांगल्या आहेत त्यामुळे त्या समाजाची बांधणी होती संघटन होत त्या माध्यमातून समाजातील लोकांकरता आपल्याला काम करता येतं अशाच पद्धतीने अखिल मरा मराठा अखिल भारतीय मराठा महासंघ आज आपले दादा जगताप यांच्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली एकशे पंचवीस वर्षाची परंपरा लाभलेला हा महासंघ आज या ठिकाणी या शहर या महासंघाचे सगळे पदाधिकारी इथं बरोबर आहेत शहराचे अध्यक्ष मयुर गुजर पुणे शहराचे दुष्यंत राजे जगताप आणि सर्व राष्ट्रीय राज्यस्तरीय सगळे नेते या ठिकाणी आहेत त्यांनी आता पाठिंबा तर दिलेलाच आहे नुसता पाठिंबा देऊन ते थांबले नाही तुम्हाला आमदार केल्याशिवाय मराठा महासंघातला कुठलाही मावळा शांत वाचणार नाही अशा पद्धतीचं अभिभाषण त्यांनी दिलेलं आहे आणि मी सुद्धा मावळा म्हणून त्यांना उत्तर दिले माला माला की तुम्ही मला जे दिलेलं मतरूपी कर्ज आहे ते आशीर्वाद म्हणून मी स्वीकारतो आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये ते सही परत कामाच्या माध्यमात मी कळेल असा विश्वास मी त्यांना दिला त्या समाजाने आज मला ज्या पद्धतीचं प्रेम आणि आशीर्वादाने मदत करण्याची भावना व्यक्त केली त्या सर्व समाजाच्या जुना आयुष्यभर राहण्याचा माझ्या कार्यकर्त्याचा हे प्रयत्न राहील आणि त्या पद्धतीने मी पुढील काळात आहे महायुती सरकारला पाठिंबा दिला आहे आणि मराठा समाजाचे आतापर्यंतचे जे काही प्रश्न आहेत ते महायुतीने खूप प्रमाणात सोडवलेले आहेत तो मराठा आरक्षण असो सारथी संघटना असो आंबासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असो आणि प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात तालुक्या, मराठा हॉस्टेल असो असे भरपूर कामे माननीय देवेंद्रजी फडणवीस माननीय एकनाथराव शिंदे माननीय आजी दादा यांच्या सरकारने महायुतीच्या सरकारने मराठा समाजाला योग्य न्याय दिलेला आहे आणि भविष्यातही मराठा महा मराठा समाजाचं मराठा महासंघाचं काम महायुती जोरदार पद्धतीने करेल म्हणूनच आम्ही महायुतीला मराठा समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि परत एकदा महायुती सत्तेवर बसावेल अशी मराठा महासंघाची आणि तमाम मराठा क्रांती मोर्चाची इच्छा आहे आणि ते होणार हेमंत हेमंत भाऊंचं हेमंत भाऊचं राजकारण असो समाजकारण असो हे आम्ही जवळून पाहिलेलं आहे हेमंत भाऊंनी मराठा समाजाचं खूप काही वेळा आम्ही हेमंत यांची मदत घेतली नाही मग ते कोविड काळात ॲम्ब्युलन्स असो किंवा आता काही असेल तर हेमंत भाऊंचं काय मदत जात असतं मराठा महासंघाला आणि हेमंत भाऊन दादा कसब्यात यावेळेस मराठा महासंघाचा पाठिंबा आहे त्यामुळे हेमंत भाऊ मराठ्यांची मतं मिळून आमदार झाल्याशिवाय राहणार नाही मी अमृता प्रकाश सुपेकर मराठा महासंघातर्फे हिमत भाऊ रासने आमचा जाहीर पाठिंबा घोषित करते वर्षांपूर्वी हवा होती बाकीच्या उमेदवारांची पण हेमत भाऊ रासनेचं काम पाहिल्यानंतर आता असं वाटतं की फक्त भाऊच विजयी होणार त्यांचा विजय फक्त आहे आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका